नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे आळंदी वारी विशेष संत ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग Muktabai रचित. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. आळंदी वतन Muktabai च्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. आळंदी वतन Muktabai च्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं पान Muktabai भक्तीत तल्लीन. पिंपळाचं सोन्याचं पान Muktabai भक्तीत तल्लीन. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. पिंपळाची सोन्याची फांदी Muktabai भक्तीच्या नादी. पिंपळाची सोन्याची फांदी Muktabai भक्तीच्या नादी. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं खोड Muktabai ला भक्तीचं वेड. पिंपळाचं सोन्याचं खोड Muktabai ला भक्तीचं वेड. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला? आळंदी वतन Muktabai च्या भावाला. आळंदी वतन Muktabai च्या भावाला. आळंदी वतन Muktabai च्या भावाला. जय सद्गुरू. धन्यवाद. मी म्हणलेला अभंग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट नक्की सांगा.